करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
नाही, पूर्ण कोल्हापुरात आज चैतन्याचं वातावरण आहे. छत्रपती शाहू महाराजांच्या माध्यमातून एक उत्साह निर्माण झालेला आहे आणि तो उत्साह आमच्या घरात सुद्धा दिसला आपल्याला की सगळेजण आम्ही आज एकत्र आलो आणि त्या उत्साहात आम्ही सर्वांनी मतदान केलेले आहे कोल्हापूरच्या विकासासाठी आणि कोल्हापूरच्या प्रगतीसाठी.
खरं तर मतदानाचा टक्का देखील वाढण्यासाठी काय आवाहन करणार, कारण उन्हाचा देखील तडाखा आहे, ज्यामुळे दोन टप्प्यांमध्ये खूप कमी प्रमाणात मतदान झालं होतं. आता तिसऱ्या टप्प्याचं महत्त्वपूर्ण या ठिकाणी मतदान होतं.
नाही, निश्चित उष्णता फार वाढलेली आहे. माझं सर्व जनतेला आव्हान हेच असणार आहे की लवकरच्या लवकर आपण मतदान करून घ्यावं 12 वाजेपर्यंत आणि त्याच्यानंतर 4 ते 6 परत गर्दी होऊ शकते. म्हणून माझं सगळ्या जनतेला आव्हान आहे की तुम्ही जास्तीत जास्त आपण लवकर यावं आणि खऱ्या अर्थाने कोल्हापूरकरांनी नेहमीच दाखवून दिलेलं आहे की आम्ही मतदानाचा हक बजावतो आणि सगळ्यात जास्त टक्केवारीसुद्धा आपल्याला कोल्हापूरमध्ये दिसून येईल, कारण का त्यातला उत्साहाचा एक भाग आहे, चैतन्याचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि लोकंसुद्धा मोठ्या संख्येने इथं येऊन मतदान करतील असं मला पूर्ण विश्वास आहे.
काय विश्वास वाटतो या ठिकाणी या पूर्ण लढतीमध्ये आता?
बाकी काहीच नाही ना, नुसती लाट छत्रपती शाहू महाराजांची आहे, दुसरा विषयच नाही आहे. आणि त्या लाटेतला आम्ही एक सुद्धा एक घटक आहोत, म्हणजे प्रचाराच्या बाबतीत. Thank you.
ह्या वेळेला मी माझं दुसरं सेकंड टाईम वोटिंग आहे माझं आणि खूप अभिमान वाटतो की माझं मत माझ्या आजोबांना मी देत आहे आणि विकासासाठी देत आहे. तर हेच बोलून मी आपली हे घेते.
आजोबांच्या प्रचारासाठी तुम्ही सगळीकडे फिरला, काय वातावरण वाटतंय, काय लोकांच्या मध्ये दिसून आलं तुम्हाला?
हो. सगळीकडं पॉझिटिव्ह हे होतं आजोबांच्याबद्दल. सगळ्यांना त्यांचं काम माहीत आहे आणि त्यांचं भरपूर काम आहे सामाजिक क्षेत्रात आणि शैक्षणिक क्षेत्रात. त्यामुळे सगळीकडं पॉझिटिव्ह रिस्पॉन्स होता. त्यामुळं खूप छान वाटलं.
युवा वर्गाशी तुम्ही कनेक्टेड होता, युवा वर्गाचं काय मत आहे, कशा पद्धतीनं सगळे ते सामोरे जात आहेत निवडणूक?
आता आमच्या स्कूलमधले किंवा माझे जे मी विबग्योर शाळेत होते, तर मग तिथले आमचे सगळे जे फ्रेंड्स होते त्यांना आम्ही भेटलो, फोनवर पण बोललो बऱ्याच जणांशी. तर सगळ्यांचं पॉझिटिव्ह मत होतं महाराजांसाठी.
नाही, निश्चित आनंद आहे. गेले अनेक दिवस या दिवसाची वाट आम्ही सगळेजण बघत होतो, कारण गेले महिनाभर प्रचाराची धुरा आम्ही सर्वजणच अतिशय समर्थपणे सांभाळण्याचा प्रयत्न केला. अगदी मतदाराचा म्हणजे शेवटच्या घटकापर्यंत पोचण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न केला आणि आम्ही यशस्वीही झालो. आणि लोकांचा जो उत्साह बघितला, प्रतिसाद बघितला, प्रत्येक वेळेला आम्ही ज्या ज्या वेळेला जात होतो त्याला प्रचंड उत्साह आणि प्रतिसाद चांगला होता, सकारात्मक होता. आणि आम्हाला विश्वास आहे की या प्रतिसादामुळं आपल्याला मोठं यश इथं अपेक्षित आहे. निश्चितपणे मतदारच याला चोख उत्तर देतील. आम्ही आज बोलण्याची काही गरज नाही आहे. जे जे विरोधकांनी अपप्रचार करण्याचा प्रयत्न केला तो लोकांना पटलेला नाही. उलट जेवढा त्यांनी आमच्यावर जेवढी खालच्या पातळीवर जाऊन टीका केली तेवढा आमचा त्यामध्ये आमच्या लोकांचा प्रतिसाद आमच्या बाजूने वाढलेला दिसून आलेला आहे वेळोवेळी. आणि आजही आपल्याला दिसून येईल की आमचा विजय हा मोठा विजय असणार आहे.
पहिलंच मतदान आहे माझं यावर्षी आणि पहिलंच मतदान आजोबांना दिलं आहे, ह्याबद्दल प्रचंड अभिमान वाटत आहे. वातावरण आपल्याच हक्कात वाटतं आहे आणि जे आपण एवढी सगळीजणं राबलो आहे त्याचं फल आपल्याला निश्चितच दिसेल.
युवकांना एवढंच आवाहन करेन की ज्यांचं ज्यांचं पहिलं मतदान आहे, आपण नक्कीच मतदानाचं महत्त्व समजून घेतलं आहे मागच्या एक महिन्यात, तर आपण येऊन आता पुढे येऊन आज मतदान करावं, घरी थांबू नये. आणि कारण की आपल्याला एक हा राजनीतीचा हा एक भाग आहे, कारण की तुम्हाला तुमचे लीडर्स चूज करायचा हा एक चान्स मिळाला आहे, तर आपण नक्कीच बाहेर पडा आणि वोट करा. काय नाही बघा, आम्ही सगळं सोडून गाडीसाठी पूर्ण मेहनत घातलेली आहे आणि आम्ही निश्चित आहे की ही शाहू महाराजांची सीट नक्कीच निवडून येणार आहे, ह्याच्याबद्दल काही प्रश्नच नाही. फक्त आम्ही बघायला लागलो आहे आज लीड आपल्याला किती मोठी मिळणार आहे.
हे आनंदच आहे आणि एवढी जास्त गर्दी सकाळी सकाळी बघून मला नागरिकांचं पण कौतुक करायचं आहे की आपली जी जबाबदारी आहे वोटिंगची ती ते फार छान पद्धतीने पार पाडतात आहे. आणि जो आनंद, जे प्रेम आम्हाला पूर्ण जिल्ह्यातून मिळालेलं आहे त्याच्यातच विजय आहे हे निश्चित.
आ आ येस.
आई.
ब ब
बदक.
क क हा ख ख खमंग.
कणीदार.
ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.